नमस्कार मंडळी, आज आपण पालघर येथे आलेलो आणि पालघरला हे असे घोडागाडी वगैरे असतात. जसं आपण माथेरानला गेलो की जसं घोडागाडी भेटतात, तसं पालघरमध्येही घोडागाडी आहेत. आणि ह्या घोडागाडीने आपण स्टेशन ते अन्य आपल्या कुठे जे जायचं आहे तिकडे तुम्ही जाऊ शकता घोडागाडीने. या घोडागाडीचे चार्जेस पण नॉर्मल असतात, तेवढे काही जास्त नसतात. किंवा काही माल वाहतूक करायचं असेल तर त्याच्यावरती हे माल वाहतूक हे करतात. आणि आपण आता आलेलो आहोत माहीम रोड, पालघर येथे. हे पालघरच्या पश्चिमेला येतं आणि साई रेसिडेन्सी हॉटेल आहे, त्याच्या आपण आलेलो आहोत. हा स्टेशनवर येणारा रोड आहे. तर मंडळी, आपल्याला हे व्हिडिओ कसा वाटला त्याबद्दल लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.